नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीडच्या तकिया मस्जिद परिसरात कमरेला गावठी कट्टा लावून वावरणाऱ्याच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्याची कामगिरी केली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की आज दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की शहरातील तकिया मस्जिद जवळ लेंडी रोड विभागीय वन कार्यालयाच्या गेट जवळ एक फिक्कट निळ्या रंगाच्या टी शर्ट व निळी पॅन्ट घातलेल्या इसमाने त्याच्या कमरेला गावठी कट्टा लावलेला असून या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीवरून पोलीस निरीक्षक शिवाजी बंटीवाड यांनी सदरील ठिकाणी तात्काळ पथक पाठवले असता सागर उर्फ सनी प्रकाश मोरे वय चोवीस वर्ष, राहणार खडी क्रेशरच्या बाजूला जुना धानोरा रोड बीड याला ताब्यात घेऊन त्याच्या कमरेला एक लोखंडी गावठी बनावटी पिस्तूल मिळून आल्याने त्याला तात्काळ जप्त करून सदरील गावठी कट्टा कुठून घेतला त्याची चौकशी केली असता त्याने वैभव संजय वराट राहणार चक्रधर नगर बीड व रितेश प्रभाकर वडमारे राहणार राजुरी वेस या दोघांनी दिल्याचे सांगितले आहे. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटीवाड, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार विकास राठोड, पोलीस हवालदार आनंद मस्के, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस हवालदार अंकुश वरपे, पोलीस हवालदार अशफाक सय्यद, पोलीस हवालदार मनोज परजणे, पोलीस हवालदार अर्जुन यादव यांनी केली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.